नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. Ambajogai शहरातील वेणुताई चव्हाण कला व वाणिज्य महिला महाविद्यालयात माजी विद्यार्थिनींचा मेळावा उत्साहात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अखिला गौस लाभल्या होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आशा जुन्ने पाटील यांची उपस्थिती होती. प्राध्यापिका डॉक्टर संध्या ठाकरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी काही माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करत महाविद्यालयाच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे.
झालेलं आहे आणि पहिले अकरावी बारावी बी एपर्यंतचं एज्युकेशन माझं आपलं महिला महाविद्यालयामध्ये झालेलं आहे. जेव्हा बाकीचे कॉलेजचे स्टुडंट आम्हाला बाहेर मैत्रिणी भेटायच्या, दुसऱ्या कॉलेजला पण माझ्या मैत्रिणी असायच्या, तर तेव्हा त्या विचारायच्या की तुमच्या कॉलेजला राज्यशास्त्रात पैकीच्या पैकी मार्क कसे पडतात? किंवा बोर्डात पण आपल्या खूप विद्यार्थ्यांना बारावीला राज्यशास्त्रात मानसशास्त्रात जे विषयात की असे पैकीच्या पैकी मार्क पडणं शक्य नाही, असे विद्यार्थ्यांना पंच्याण्णव नव्याण्णव असे मार्क्स असायचे. तर बाहेर एवढं आपल्या कॉलेजचं कौतुक व्हायचं ना त्या टायमिंगला. आणि जे वाटायचं ना आपण महिला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं, तर हे मी स्वतः आवडीनं महिला कॉलेजला ॲडमिशन घेतलेले. आणि आमच्या कॉलनी, आम्ही मुकुंदराज कॉलनीमध्ये राहतो, तेथील जवळपास जास्त मुली ह्या महिला कॉलेजमध्ये शिकलेल्या आहेत. त्यांचं पाहून आम्हालाही वाटायचं आम्ही महिला कॉलेजलाच जावं.
कला व वाणिज्य महिला महाविद्यालयाने अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यशस्वी शिखरापर्यंत पोहोचविण्याचे कार्य केले आहे. संस्थेचे सर्वेसर्वा स्वर्गीय भगवानराव बापू लोमटे यांच्यामुळे आम्ही उत्तम शिक्षण घेतल्याचे विद्यार्थिनी यावेळी बोलताना सांगतायत.
लग्न झाल्यानंतर फक्त दहावी झालेलो होते, पण इच्छा खूप होती शिकण्याची. मग आता काय करणार, इथं महिला महाविद्यालयात तेव्हा नुकतंच नवीन सुरू झालेलं होतं. मग मी ठरवलं, माझा छोटा मुलगा तेव्हा आठ महिन्याचा होता, पण माझे सासूबाई, माझे सासरे यांनी मला भरपूर सपोर्ट केला, त्याच्यामुळे मी ते रेग्युलर कॉलेज करू शकले. आणि इथं जेव्हा मी कॉलेजमध्ये यायची तेव्हा सगळे आत्ता चाटे सरांनी सांगितल्याप्रमाणे मलाही भीती वाटायची की सगळ्या लहान लहान मुली, आणि त्या मला पाहिलं की हसायच्या. मग एक दोन दिवस मी घरी बसले, पण नंतर मी विचार केला की आपण जर ह्यांच्या हसण्याला वगैरे जर हे केलं तर आपण शिकू नाही शकणार. मग मी ह्या मुलींशीच मैत्री करायला सुरू केली आणि एवढी घट्ट मैत्री झाली, जरी मी आता हे असेल तर ह्या सगळ्या मुली मला ताई ताई करून आजही माझ्या त्या परिचयात आहेत.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या डॉक्टर आशा चन्ने यांनी मार्गदर्शन करत सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षकांचे व संस्थेचे कौतुक केले. तसेच त्यांनी सर्वांना अधिक माहिती दिली आहे.
आणि त्यातल्या त्यात आध्यात्मिक जे आहे ते सगळे दृष्टिकोन पाळावेत, त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तुम्हाला सर्वांना जसं कॉलेजमध्ये येऊन खूप छान वाटलं, तसं आपल्या पण लेकरांना त्यांच्या स्कूलमध्ये जाऊन आणि कॉलेजमध्ये जाऊन असंच छान वाटलं पाहिजे. कारण आजकाल तो जो आहे तो मुद्दा असा थोडा मागे होत चाललाय, कारण ऑनलाईन एज्युकेशन, आपण जसं ते बायजूस, ॲलेन ह्या सगळ्या गोष्टी पाळतो, आपला असं वाटतं की आपला मुलगा एक्स्ट्रा ऑर्डिनरी व्हावा. मुलगा हा एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्वतःच्या विचारानेच असतो, स्वतःच्या घरच्या सगळ्यांच्या आधाराने असतो. तो कुठल्या बायजूसच्या किंवा ॲलेनच्या, मला काही त्यांच्यावर क्लेम करायचं नाहीये की ते शिकवत नसतील असं, ते आपल्या आपल्या परीने शिकवत असतील, शिकतील पण लेकरं, परंतु त्यांचं जे सामाजिक मूल्य आहे ते जास्त जपणं जरुरी आहे.
विविध जिल्ह्यात विविध पदावर अतिशय उत्तम कार्य करणाऱ्या एकशे त्रेसष्ट माजी विद्यार्थिनींचा या माजी विद्यार्थिनींनी मेळाव्याला उपस्थिती राहून जुन्या आठवणी जाग्या करत कॉलेजच्या जीवनातील विविध प्रसंग सांगून कोणी डोळ्यातून अश्रू आणले तर कोणी खळखळून हसविले.
आपण जीवनामध्ये सर्वांवर प्रेम करतो, तसंच माझ्या गुरुवर्यांवरही माझं तेवढंच प्रेम आहे. खरंच प्रेम करावं कोणावर? खरंच प्रेम करावं कोणावर? गरजाळे सरांच्या स्टाईलवर का काशी सरांच्या स्माईलवर? खरंच प्रेम करावं कोणावर? खरं प्रेम करावं कोणावर? गरजाळे सरांच्या स्टाईलवर का काशी सरांच्या स्माईलवर? खरं प्रेम करावं कोणावर? सोमवंशी सरांच्या चालण्यावर? खरं प्रेम करावं कोणावर? सोमवंशी सरांच्या चालण्यावर का अखिला मॅडमच्या बोलण्यावर? खरं प्रेम करावं कोणावर? गरजाळे सरांच्या चालण्यावर का अखिला मॅडमच्या बोलण्यावर? खरं प्रेम करावं कोणावर? पवळे सरांच्या शिकविण्यावर? खरं प्रेम करावं कोणावर? पवळे सरांच्या शिकविण्यावर का ठाकरे मॅडमच्या शिस्तीत बसविण्यावर? खरं प्रेम करावं कोणावर? ठाकरे मॅडमच्या शिस्तीत बसविण्यावर? खरं प्रेम करावं कोणावर? मला प्रश्न पडला, मॅडम उठून गेले आता. खरं प्रेम करावं कोणावर? भोसले मॅडमच्या दिसण्यावर का मागं बसून स्माईल करतात त्या चंदे सरांच्या हसण्यावर? खरंच प्रेम करावं कोणावर?
विशेष म्हणजे महिला प्राध्यापकासह सर्व प्राध्यापकांनीही आम्हा सर्व विद्यार्थिनींना योग्य मार्गदर्शन दिल्याने आम्ही यशस्वी झाल्याचे विद्यार्थ्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
मध्ये बोलते, परंतु इथं सर्व माझ्या भगिनी समोर आहेत, माझ्यापेक्षा मोठ्या, माझ्यापेक्षा लहान असतील काही. तर मी दोन हजार दोन ला इथून बारावी पास आउट झाले. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरूंना एक दोन शब्द बोलणार आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कारण गुरु हा निसर्गापासून ते मरेपर्यंत गुरुच असतो. जो जो आपल्याला प्रत्येक क्षणी पॉझिटिव्ह थिंकिंग मधून आपल्याला शिकवतो तो आपला गुरु असतो. मग तो आपल्यापेक्षा मोठा असेल, आपल्यापेक्षा लहान असेल, निसर्ग असेल, प्राणी असेल, पशु पशु असेल, कोणीही असेल, ज्याच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं चांगलं तो आपला गुरु. तर या महिला महाविद्यालयामध्ये आणि या संस्थेमध्ये मी पाच वर्ष काढले, कारण की आठवी ते दहावी मी रेणुताई चव्हाण कन्या माध्यमिक विद्यालयामध्ये आठवी ते दहावी पर्यंत मी शिक्षण घेतलं आणि त्यानंतर अकरावी बारावीसाठी मी या महिला कॉलेजमध्येच ऍडमिशन घेतलेलं होतं.
या कार्यक्रमात माजी विद्यार्थिनींनी गाण्याचे, कवितांचे व विविध कलांचेही सादरीकरण केले. तसेच यावेळी अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य डॉक्टर अखिला गौस यांनी सर्वांना शुभेच्छा देत यापुढेही अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल असे सांगितले.
कोई बड़े पोस्ट पर रहते हैं, कोई छोटे पोस्ट पर रहते हैं, पोस्ट कोई भी हो, काम कैसा करते हैं। पुलिस से लेकर कोई कंडक्टर है, कोई टीचर है, कोई तलाठी है, यानी सब बड़े बड़े पोस्ट से छोटे पोस्ट तक है। लेकिन ये बात की हमको गारंटी है, यकीन है कि जो स्टूडेंट हमारे पास से जाते हैं उनका पद कोई भी रहो, उनकी पोस्ट कोई भी रहो, वो काम बहुत ईमानदारी से करते हैं। क्योंकि ये जो हमारी संस्था है, भगवान राव बापू लोमटे, उन्होंने ये संस्था की शुरुआत ही इसलिए की थी कि यहाँ पर महिलाओं ने पढ़ना, पूरी आज़ादी के साथ पढ़ना और ईमानदारी से पढ़ना। और वही पर था उनकी उनके दोनों बेटे जो कि हमारे सेक्रेटरी है राजपाल लोमटे सर और जो अध्यक्ष है नाना सतीश नाना लोमटे, ये वही वो जब भी कॉलेज में आते हैं तो उनका वही रहता है कि स्टूडेंट को आगे बढ़ने के लिए क्या कर रहे हैं। और यहाँ का स्टाफ भी यानी कुछ रिटायर हो गए, Lomte madam, Sanka madam, Reddy madam, Sarode madam, Deshmukh madam, वो रिटायर हो गए, लेकिन आज भी बच्चे उनका नाम लेते हैं। जो टीचर होता है इसमें से कई भी कई एक टीचर है कि उनको अपने खुशी से ज़्यादा, अपने बच्चों की खुशी से ज़्यादा अपने स्टूडेंट की खुशी का एहसास होता है.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी करत सर्व माजी विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या.
पण खऱ्या अर्थाने सांगू का, जर संस्कार द्यायचे असतील, चारित्र्य तुमचं घडवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला क्लासमध्ये यावंच लागेल. क्लास शिवाय तुमचं चारित्र्य हे घडणार नाही. जे ज्ञान तुम्हाला कॉम्प्युटरकडून मिळेल, पण गुगलकडून मिळेल, पण संस्काराची शिदोरी ही महाविद्यालयातील टीचरकडून, प्राचार्याकडूनच आपल्याला या ठिकाणी मिळत असते.
यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक राजकुमार चाटे यांनी, मनोगत डॉक्टर अंबादास फटांगरे यांनी मांडले, तर आभार प्राध्यापक पांडुरंग काशीद यांनी मानले. यावेळी माजी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व प्राध्यापक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, Ambajogai.